भाजप पदाधिकाऱ्यांनी Congress पदाधिकाऱ्याला साडी नेसवल्याचं प्रकरण आणि या प्रकरणी देवी भाजप पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी देवो, दुर्गाडी मातेला साडी अर्पण करत काँग्रेसनं साकडं घातलंय. देवी भाजप पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी देवो असं काँग्रेसकडून म्हटलं गेलंय आणि त्यानंतर दुर्गाडी देवीला साडी अर्पण करत काँग्रेसनं हे साकडं घातलंय. देवेंद्र अमित शहा हे मुंबई दौऱ्यावरती होते, तर या पदाधिकाऱ्यांनी नरेंद्र मोदी यांच्याबाबत हे वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला साडी नेसवली होती. त्यानंतर काँग्रेसनं देवीला साडी अर्पण करत ही मागणी केली आहे.
जी साडी या नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये आपण देवीला परिधान करतो, ती साडी त्यांनी पुरुषाला प-, प्र-, परिधान करून महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील नवरात्र, आज पवित्र नवरात्र चालू आहे, देशातील समस्त महिला वर्गांचा त्यांनी अपमान केलेला आहे. तसंच महालक्ष्मीचा देखील अपमान केला आहे. तर अशा भाजपच्या विकृत जिल्हाध्यक्ष सहित जे विकृत सहकारी त्यांच्याबरोबर होते त्यांना सद्बुद्धी देवो, त्यांना या पुढच्या काळात असे घाणेरडे प-, कृत्य करण्याची जी ती जे त्यांनी केलंय ते अशा पुढच्या काळात त्यांनी सत्तेचा माज येऊन करू नये अशी प्रार्थना आम्ही करण्यासाठी आलोय.